दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संभाजीनगरमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. संभाजीनगरमधील पन्नास तरुण इसिसच्या संपर्कात असल्याचं समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मोहम्मद जोएब खानच्या चौकशीमधून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संभाजीनगरमधून मोहम्मद जोएब याला अटक करण्यात आली होती. त्याच्या चौकशीतून आता ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. भारतात घातपात करून तुर्कीत पळून जाण्याचा त्यांचा कट होता. दोषपत्रातून ही संपूर्ण माहिती समोर आली. संभाजीनगरमधील पन्नास तरुण इसिसच्या जाळ्यात असून जगभरात इसिसचं जाळं पसरवण्याचा मोहम्मद जोएबचा प्लॅन होता. जोएबने संभाजीनगरमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता. त्या ग्रुपमध्ये पन्नासपेक्षा जास्त जण होते. त्यांना शपथ देऊन भारतात दहशतवादी कारवाई करण्याचा कट होता. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बॉम्ब बनवण्याचे व्हिडिओ सुद्धा शेअर केले जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर भारतात कुठे आणि कसे दहशतवादी हल्ले करायचे त्याचा प्लॅन देखील ठरला होता. त्याचबरोबर हल्ले झाल्यानंतर अफगाणिस्तान आणि तुर्कीमध्ये पळून जाण्याचा कट देखील रचण्यात आला होता. दरम्यान संभाजीनगरमधील पन्नास तरुण इसिसच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, Daksh news, Sambhajinagar.